धनगर बांधवाच्या वतीनं एस टी प्रवर्गामध्ये समावेश व्हावा यासाठी जे उपोषण चालू आहे याला आमच्या ढोकी ग्रामपंचायतच्या वतीनं व ढोकी येथील सर्व बांधवाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही पाठिंबा देत आहोत आणि निश्चितपणाने आपल्या या उपोषणाची शासन दखल घेईल आणि लवकरात लवकर या ठिकाणी आपल्या सर्व बांधवांना एस टीमध्ये एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट होण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न आमच्या ढोकीवासियाच्या वतीने एक म्हणून आम्ही पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी दिलेलं आहे आणि निश्चितपणे शासन त्याची दखल घेऊन आपल्याला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्याचं काम त्या ठिकाणी करेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे थांबतो.
ढोकी ग्रामपंचायतीच्या वतीने या सकल धनगर समाजाच्या आमरण उपोषणाला पाठिंबा दिल्याबद्दल, धनगर समाजाच्या या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीला पाठिंबा दिल्याबद्दल सर्व धनगर समाजाच्या.